साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
माझं नाव श्रीधर नरहरी आवाड, राहणार आवाड शिरपुरा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
गाव कुठलं म्हणले तुम्ही?
आवाड शिरपुरा.
आवाड शिरपुरा, ओके. आणि तालुका?
कळंब.
कळंब. बघा, आपण ह्या प्लॉटची साहेब उपस्थित असताना 12 जून 2024 ला एक पूर्वावस्था काढली होती.
24 हो.
आज तारीख किती आहे?
12/8/2024.
किती महिने झाले आम्ही तुमच्याकडे येऊन?
2 महिने झाले.
बरोबर. तर त्यावेळेस आम्ही तुम्हाला किती महिन्याचं मार्गदर्शन दिलं होतं? हा, तर बघा, आता तुम्ही साहेबांच्या सांगण्यावरून तुम्हाला ह्याची काही कल्पना होती का?
2 महिने. नव्हती.
साहेबांचं काय नाव आहे? संजय ज्ञानोबा बाराते.
बाराते. ते.
तर बाराते सरांनी तुम्हाला जे सुचवलं, मला काय म्हणायचंय, तुमचं त्यांचं रिलेशन कसं आहे मला काहीच माहिती नाही, पण त्यांनी तुम्हाला सुचवलंय मला एवढं माहिती.
हो. पुतणे ते आमचे.
ते कसं बी असू द्या, पण चुलत्याचं हित पण असणं पुतण्याला गरजेचं आहे.
हां हां. हो हो हो.
नाही तर चुलता मातीत चाललाय, पुतण्याला घेणं नाही, त्यातला पुतण्या ही नाही.
ये ना. <laughs> नाही ना, नाही नाही.
आज काय चाललंय मार्केटमध्ये याच्यावर बोलायचंच नाही काय.
हो हो.
फक्त मला एक म्हणायचंय की आम्हाला सुद्धा हितपर्यंत येऊस तोवर दोघांना पण माहिती नव्हतं आम्ही कोणाकडे चाललोय.
हो.
हिथं आल्यावर कळलं, शूटिंग झाल्यावर कळलं की ही चुलत्याचा प्लॉट होता, ही त्यांनी नंतर सांगितलं सगळं झाल्यावर.
नंतर.
म्हणून मी सगळ्या गोष्टीचा एक उल्लेख करतोय, कारण आज आपण एकामेकाला चुलता पुतण्या शेजारी मित्रमंडळी नातेवाईक कुणी कसं असू द्या, जर आपल्याला काही गोष्टीची एक जाणीव झाली, माहिती झाली की हे असं केल्यानंतर असं असं झालेलं त्याचं काहीतरी पाहिले, तर ते एकामेकाला सांगणं पण गरजेचं आहे. त्यातले तुमचे संजय सर, बरोबर आहे का नाही?
हां. हो हो.
तर बघा, ह्या प्लॉटची आपण पूर्वावस्था काढताना तुम्ही सांगितलं होतं किती महिन्याचा प्लॉट होता?
तर 9 महिन्याचा.
हा, जे काय असेल, मी काय म्हणतो, 2 महिन्याचा कालावधी गेला आम्ही तुमच्याकडे येऊन.
9. हो, 2.
आता आतमध्ये आपण बुंदा मापलाय, किती भरला बुंदा?
22.5 इंच.
गोगरे साहेब, बुंदा मापा बरं किती, कारण आता ही गड पडलाय, बुंदा किती बघू आपण, कारण आता ही केळी लागण्यापासून ह्याचं वय किती केळीचं?
बुंदा कमी आहे हो.
11वा महिना चालू झाला.
11वा महिना चालू झाला.
चालू झाला.
आपण ज्या वेळेस पूर्वावस्थेत शूटिंग काढली
हो.
23 इंचाचा आहे.
त्यावेळेस तुम्ही काहीतरी म्हणले होते 9 महिन्याची केळी काहीतरी,
12/6ला आपली
23 इंच.
9 9.5.
हो, 9. हां.
किती इंचाचा बुंदा आहे?
22.5.
नीट नीट दावा.
22.5.
22.5 इंचाचा बुंदा आहे, बरोबर आहे का?
हो.
गोगरे साळुंक साहेब दिसते का?
हो, दिसतंय.
ओके, 22.5 इंचाचा बुंदा आहे. आता इकडे या. आणि आपण पण ह्याच्या आता फण्या बघणार आहे की किती पडल्यात, पण आपण ह्याला पूर्वावस्थेत शूटिंग किती तारखेला काढली होती?
12/6/2024.
म्हणजे 12 जून म्हणतो आपण, बरोबर आहे?
जून.
12 जून 2024.
जून. हां.
आज तारीख किती?
12/8 24.
2000 किती महिने झाले आम्ही तुमच्याकडे येऊन?
2 महिने.
बरोबर आहे.
हो, 2 महिने.
त्यावेळेस आपण शूटिंग काढली होती त्यावेळेस तुम्ही म्हणले होते 9 महिने पूर्ण झाले काहीतरी असं पूर्वावस्थेच्या व्हिडिओमध्ये आहे, जे काय असेल ते आपल्याकडून चुकून आहे.
हो. हो, 9 महिने. हां हां. हो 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 हो. हां.
तर त्यावेळेस बी बुंदा बारीक होता आणि आता बी बघितला तर तसा बारीकच आहे.
हो.
असं काय पाहिजे इतकी पाहिजे एवढा ग्रीप त्याला झालेलं नाही. पण एक खासियत आहे वेगळी की बुंदा बारीक आणि घड, कारण आता पण येण झाली ती कुठतरी झाली, असं काही सर्वसामान झाली नाही, कारण आपला प्लॉट खूप खालीवर झालेला आहे
मोठा. हं. हो हो
खाली वर.
आणि वय खाल्लेला प्लॉट.
हो. हां, वय खाल्ल्याला प्लॉट.
आता ह्याला फाण्या किती पडल्यात बघू. बुंदा किती इंचाचा भरला आता?
22.5 इंच.
22.5. फाण्या किती आहेत बघू. 1, ही 2, 3, 4, हे पाच.
हां.
ही 6, 7,
हां.
7,
8, 9,
हं.
10, 10, 11.
ही 9, 10, 11 आणि 12वी गोंडाफणी.
गोंडा पण. हं, हं.
बरोबर आहे का? म्हणजे आता आपण मुद्दाम आतमध्ये काय घेतो, इथंच नाही, तुमच्या पाठीमागं साळुंक साहेब कॅमेरा फिरवा. घड जे म्हणजे बुंदा बारीक आहे पण घड जे पल्ल्यात अगदी उत्कृष्ट पद्धतीने आपल्याला दिसतात.
हं.
आणि त्याच्यामध्ये समोर तुम्ही जावा त्या गडाच्या, ते गड कसा पल्ला आहे म्हणजे आपण काय
हं.
ती बी मापू आपण, तिथं फाण्या भरल्यात.
हा हा ती बी फाण्या बघा तिथं किती ना.
11 भरल्या.
इथं बी आहे.
इथं बघू आपण.
तसंच अलीकडं पण या आणि ती वादी किती लांबडी पल्ली या, फणीत अंतर आहे.
5, 6, 7, 8, 9 आणि 10.
हं.
11 गोंडा.
फुलं आहे.
11वी गोंडा फणी.
फुलं आहे.
हा, समोर समोर घ्या.
थांबा, हे बघा. 1, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10.
2, 9, 10.
11वी चालू आहे,
11वी चालू आहे काय?
आणि सपलेच 11.
12वी चालू आहे, 12वी चालू आहे, 11वी पण केली आहे, 12वी गोंडा फणी.
11वी गोंडा फणी.
हं.
म्हणजे सगळ्यात महत्वाचं काय आहे, ही वादी लांबडी,
हां.
ते दोन्हीतलं अंतर मोकळं.
दोन्हीतलं अंतरी चांगली आहे.
हां.
आणि ह्याला जी कलर क्वालिटी आणि दांड आहे ना ह्यो, एकदम मजबूत आहे. म्हणजे आता बघितलं तर ह्याची उंची लई नाही. आता बघा बघितलं तर ह्याचं थोडक्यात माझ्या डोक्याला असल्यासारखं आहे, म्हणजे इतकं काय असं उंच झाड झालेलं नाही. बुंदा बी बघितला तर खाली थोडंसं बसा, जर हे जे बुंदे बघितले तर जसं की ही 3.5-4 महिन्याची केळी असली वाटते बुंद्याच्या बाबतीत.
बुंदीच्या बाबतीत. हां.
पण आता हे गड जर बघितले तर गडाकडे बघून बुंदा एवढा आहे असं जाणवत नाही.
हां.
बरोबर आहे का?
हं.
म्हणजे गडाकडे बघितले वाटतंय बुंदा मोठा असेल आणि बुंद्याकडे बघितल्यावर वाटतंय गड बारीक असेल, पण प्रक्रिया झाली आहे.
गड भारी का झाली झाली.
<laughs>
आपल्याला अनुभवी खात्री 100% झाली.
हा, तर आपण
मी सांगतो ना, आपण रोजच होत नाही तर.
ही आतमध्ये थोडस येऊन आपल्या शेतकरी मित्रांना परिस्थिती कशी धावतोय. ही समोर पल्ल्याला गड, ही मोठं पल्ल्याला कमळ.
सोपं काही नाही.